श्री बाबूराव कदम कोहड़ीकर श्री राजेश पवार श्री राम कदम डॉक्टर आहिर, ले ले ले। मी मी, मी, उर्फ़ बाबूराव लक्ष्मीबाई गुनाजीराव कदम विधानसभेचा विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो आहे माझी सन्मानिय सदस्यांना विनंती आहे की दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे आज आपण घेत शपथ घेतो किती उद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल श्रद्धा व निष्ठा बाळगीन कामकाज आहे म्हणून ठेवतो सार्वभौमता व एकात्मता उन्नता राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन जय हिंद जय जे महाराष्ट्र राजेश पवार श्री राम कदम डॉक्टर राहुल आहेर हो उद्याच काही डायरेक्ट पंतप्रधाना छत्रपती शिवरायांना स्मरून आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करून अहम रामचंद्र धोंडूबाई शिवाजी कदम विधानसभा